तुला येतो का काटा काढता? म्हटले मग आई हा काटा काहीच नाही, या पट्ट्यानं चांगल्या चांगल्याचा काटा काढला, रावणाचा पट्ट्यानाच काढला, कुंभकर्णाचा पट्ट्यानाच काढला, हिरण्याक्षाचा पट्ट्यानाच काढला, हिरण्यकशिपूचा पट्ट्याना काढला, कंसाचा, असे लय जणांचे काटे काढले. हा काटा काय लगेच काटा काढतो असं म्हणून माझा भगवान परमात्मा खाली बसला. खरंच बाळा तुला काटा काढता येतो? हो आई, पाय तर देऊन बघा. आणि काय कृती असेल, विश्वाचा चालक मालक ब्रह्मांडाचा धनी भगवान परमात्मा आज खाली बसलेला आहे. तिथं काय आसन टाकलं होतं का देवाला बसायला? त्या ठिकाणी देव खाली बसला आणि माझ्या जिजाबाई साहेबाचा पाय, तुम्ही सर्व शेतकरी वर्ग आहात, कधी कल्पना असेल ज्यावेळेस तुम्ही शेतात रानात गेल्यानंतर तुमच्या पायात ज्यावेळेस काटा मोडतो आणि पायातला काटा जर काढायचा असेल, मला वाटतं ज्याच्या पायातला काटा काढायचा असेल त्याचा पाय काटा काढणाऱ्याला आपल्या मांडीवर घ्यावा लागतो. काय माझा भगवान परमात्मा आहे. माझ्या भगवान परमात्म्याने जिजाबाई साहेबाचा पाय घेतला आणि आपल्या मांडीवर, देवाच्या पाया आपण पडतो, इथं देवाच्या पाया नाही पडायचं, देवाना भक्ताचा पाय आपल्या मांडीवर घेतला. परंतु निर्गुण निराकार भगवान परमात्मा सगुण रूपाने प्रगट झालेला आहे तिथं. जरा कल्पना करा, आपण सगळे वारकरी मंडळी आहात, सगळेजण पंढरपूरला किमान एकदा तरी जाऊन आलेले आहात. योगा योगानं आपण ज्यावेळेस पंढरपूरला हा तो असणारा भगवान परमात्मा मूर्ती रूपानं तिथं उभा आहे आणि त्या मूर्ती रूपानं भगवान परमात्म्याचं दर्शन करण्यासाठी आपण ज्यावेळेस पंढरपूरला जातो, मूर्ती रूपाचं दर्शन सांगतोय महाराज मी, मूर्तीचं दर्शन करण्यासाठी आपण ज्यावेळेस पंढरपूरला जातो तर नुसतं गोपाळपूरला नाही, पार मंगळवेढ्यापर्यंत बारी जाते. दर्शन कशाचं करायचं? मूर्तीचं करायचं. मूर्तीचं, मूर्तीच्या चरणाचं दर्शन करण्यासाठी आपण मंगळवेढ्यापर्यंत पर्यंत बारीला लागतो. हा, बारा तास, बारा दोन्ही चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस तास. आषाढी एकादशीच्या जर वेळेस गेलात अठ्ठेचाळीस तास काही काही भक्त मंडळी वारकरी मंडळी त्या दर्शन बारीला लागतात. आणि दर्शन बारीला लागत लागत अठ्ठेचाळीस तासांना त्या ठिकाणी रावळामध्ये मंदिरामध्ये पोच होतात. आणि मंदिरात आल्यानंतर तिथं आल्यानंतर अठ्ठेचाळीस तास त्या ठिकाणी मी त्यांना यमच म्हणत असतो माझ्या भाषेत, यम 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 म्हणजे अहो यम तरी बरे, अठ्ठेचाळीस तास उभं राहिल्यानंतर ज्या प्रेमानं आपण ज्या भगवान परमात्म्याचे दर्शन करण्यासाठी आतुर झालेला असतो त्या ठिकाणी यावं आणि भगवान परमात्म्याच्या चरणावर डोकं टेकवणार.
पुढे
दोघं कोण दोघ जण असते तर माणूस तिथं गेल्यानंतर पुढं कधी जातो त्याला कळतच नाही. स्प्रिंग सारखाच माणूस निघून जातो, स्प्रिंग सारखाच. तिथपर्यंत त्याच्या पायाने येतो, पण त्याच्या तिथून पुढं तो कसा बाहेर पडतो त्याच त्याला कळत नाही. मी तीनदा केलं, परत नाही पंढरपूरला आषाढी एकादशीला वारीत लागलो. नंतर निवांत जायचं, दर्शन करायचं. आषाढी एकादशीच्या टायमाला बारीला लागायच्या भानगडीतच पडलो नाही. तीनदा केला महाराज प्रयोग. मला सांगण्याचा मुद्दा, मूर्तीचं दर्शन पायाचं करण्यासाठी अठ्ठेचाळीस तास उभं राहून आपल्याला एक क्षणभर निमिषभर सुद्धा भगवान परमात्म्याच्या चरणावर डोकं टेकवता येत नाही, ढकलल्या जातं. आज भगवान परमात्म्याच्या मूर्तीचं दर्शन नाही करत, नव्हे नव्हे साक्षात सगुण साकार भगवान परमात्मा तिथं आहे. बरं जिजामाता त्याचं दर्शन नाही करत, त्या भगवान परमात्म्यानं जिजाबाई साहेबाचे पाय आपल्या मांडीवर घेतलेले आहेत. काय भाग्यवान असेल माझ्या जिजाबाई साहेब, ज्याच्या दर्शनासाठी मूर्तीच्या आपल्याला अठ्ठेचाळीस तास उभं राहून करता येत नाही, तो भगवान परमात्मा सगुण रूपाने साकारलेला आहे. आणि त्या भगवान परमात्म्यानं माझ्या जिजाबाई साहेबाचे पाय आपल्या मांडीवर घेतलेले आहेत. ऐका ना, नुसते मांडीवर नाही घेतले. रानात ज्यावेळेस आपल्या पायात काटा मोडतो, माणसं म्हणतात इथं मोडला का? नाही नाही तिथं नाही, इकडे इकडं. इथं मोडला का? नाही नाही इथं नाही, हा तिथंच तिथंच तिथंच. काटा तर दिसत नाही आणि त्रास तर होतो, वेदना तर होतात. आणि मग काटा न दिसल्यामुळं त्या ठिकाणी रानात, जंगलात, शेतात, वावरात सगळे शब्द येतात. तिथं काटा न दिसल्यानंतर तिथं काही पाणी नसतं. जिथं काटा काढण्यास आलो तिथं एकच पाणी असतं,
तुका आणि माती.
ज्यांनी ज्यांनी काटा काढण्याचा आनंद अनुभवला, आनंद आहे का होतो, पण तो एक आनंद समजा, ज्याने ज्याने तो क्षण अनुभवला त्याने फक्त ती कल्पना दृष्टीसमोर ठेवा आणि मग हा कुठेतरी माती अशी बाजूला करण्यासाठी ज्या वेळेस आपण हा उपयोग करतो, माझ्या भगवान परमात्म्याने सुद्धा तोच प्रयोग केला. माझ्या जिजाबाई साहेबाच्या पायातला काटा काढण्यासाठी जे जिजाबाई साहेबाचे पायाचे रजकण होते, माझ्या भगवान परमा परमात्म्याने त्या रजकणाला स्पर्श केला. मला सांगण्याचा मुद्दा एकच, अखिल कोट ब्रह्मनायक भगवान परमात्मा केवढाही मोठा असेल, पण तो आपल्या भगवत भक्ताच्या पाठीमागे जात असताना चरण रजाची इच्छा करतो. देवैची रज चरणाची माती धावत चालते मागे मागे. भगवान परमात्म्यानं माझ्या जिजाबाई साहेबाच्या पायातला काटा काढत असताना जिजाबाई साहेबाच्या पायातले रजकण प्रसाद म्हणून अंगीकार केला. आपण सर्व भगवान परमात्म्याचा प्रसाद सेवन करतो, पण भगवान परमात्मा जर प्रसाद कोणाचा घेत असेल तर तो साधू संताचा प्रसाद देव घेतो. साधू संत देवाचा प्रसाद घेतात, पण देवाला मोठेपणा ज्या साधू संतामुळं माझा भगवान परमात्मा त्यांच्या चरण रजाची इच्छा करतो. देवाची रज चरणाची माती धावत चालते मागे मागे. अशा भगवत भक्ताला या जगतामध्ये काय शिल्लक राहील? कोणतीच गोष्ट करायची शिल्लक राहत नाही. अभंगाचं चौथं चरण.
काय ते उरले वेगळे आणि काय ते उरले.
वा.